अखिल भारतीय वैष्णव कला साहित्य मंच पुणे आयोजित उपक्रम संजीवन सोहळा या निमित्तानं व्हिडिओ गायन आणि वाचन ह्या स्पर्धात मी भाग घेतलेला आहे. मी व्यंकनबाई परशुराम चन्नलवाड, परभणी. चला सर्वजण आळंदीला जाऊ, चला सर्वजण आळंदीला जाऊ, समाधी सोहळा आहे तेथे. ज्ञानाई माऊली आळंदी गावात समाधी घेतली आळंदीत. ज्ञानराज माझा दिव्य रूप झाला, दिव्य रूप आत्मरूप ज्ञानेश्वर. ज्येष्ठ बंधू त्यांचे गुरु त्यांचे होते, नावही निवृत्ती शोभे त्यांना. तारुण्य वयात समाधी घेतली, संजीवन झाली आळंदीत. सौ व्यंकणबाई परशुराम चनलवाड, परभणी.